भीम महोत्सव 2025 ज्याची वाट प्रत्येक जण पाहत होता. आपल्यासोबत याच विषयी बोलण्यासाठी महाराष्ट्राचे गायक, ज्यांनी आपल्या आवाजाने संपूर्ण महाराष्ट्राला वेड लावलं, असे महाराष्ट्राचे गायक प्रवीणजी डोणे असणार आहेत. सर, स्वागत आहे बदलापूर शहरामध्ये. काय सांगाल, भीम महोत्सव 2025 किती उत्सुकता आहे?
धन्यवाद.
एक गाणं देखील झालं आपलं, प्रेक्षकांचा रिस्पॉन्स कसा आहे आणि एकंदरीत आयोजनाबद्दल काय सांगाल?
खरं तर माझा या भीम महोत्सवाला हे पहिलं वर्ष माझं आणि ह्या बदलापूरकरांचा उत्साह बघता मी खूप भारावून गेलोय आणि ह्या आयोजकांनी जे काय आयोजन सगळं केलेलं आहे ते उत्कृष्ट आणि अप्रतिम सगळं आहे. आणि thanks ते माझे मित्र प्रतीक वाघ आणि आमचे भाऊ प्रवीण भाऊ राऊत यांचे मी मनापासून आभार मानतो.
नक्कीच. सर, बदलापूरमध्ये आलात आणि बदलापूरकरांची फरमाईश नाही झाली तर याला चांद चार लागणार नाही. आपल्या आवाजामध्ये एखादं भीमगीत आपल्या प्रेक्षकांसाठी.
नक्कीच नक्कीच. ज्या गाण्यामुळे मी लोकांपर्यंत पोहोचलो ते संविधान गीत खूप फेमस आहे माझं, ते मी गाण्याचा प्रयत्न करतो. 2 वर्ष 11 महिने 18 दिस किती सोसल भीमान, पावाच्या तुकड्यावर काढिले दिस तरी थकला ना कामान, साथ रामाची बुद्ध धमाच मिळालं वरदान, हरपून भान जीवाच करून रान लिहिलं संविधान, हरपून भान जीवाच करून रान लिहिलं संविधान.
क्या बात आहे. खूप खूप धन्यवाद सर. तर हे होते प्रवीणजी डोणे. खरं तर अतिशय मधुर आवाजामध्ये त्यांनी ही संगीताची महफिल जी आहे, ही भीमगीतांची जी महफिल आहे ती अतिशय मंत्रमुग्ध केली आहे. सर, खूप खूप धन्यवाद आपण ठळक वार्ताला आपल्या प्रतिक्रिया दिल्याबद्दल.
Thank you. Jai Bhim.
Video journalist प्रणाली सोबत मी अनिकेत, Thalak varta, बदलापूर.